बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर वांद्रे पश्चिम येथील निवासस्थानी चाकू हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना गुरुवारी पहाटे 2:30 वाजताच्या सुमारास घडली. सैफ अली खान आपल्या कुटुंबासह घरात झोपला असताना चोरट्याने घरात शिरकाव केला आणि त्यांच्यावर हल्ला केला. रुग्णालयामध्ये तातडीने उपचार. हल्ल्यामध्ये सैफ अली खान गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आले. रुग्णालयाचे मुख्य कार्यकारी अधिकारी नीरज उत्तमानी यांनी दिलेल्या माहितीनुसार सैफ यांना 6 जखमा असून त्यापैकी 2 खोल आहेत. एका जखमेचा व्रण त्यांच्या पाठीच्या कण्याजवळ आहे. सध्या न्यूरोसर्जन डॉक्टर नितीन डांगे आणि सौंदर्यशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर लीना जैन यांच्या देखरेखीखाली त्यांच्यावर शस्त्रक्रिया सुरू आहेत. सैफच्या मानेला 10 सेंटीमीटरची जखम असल्याची माहिती देखील मिळाली आहे. हल्ल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून पळून गेला असून वांद्रे पोलिसांनी FIR दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली. आरोपीचा शोध घेण्यासाठी अनेक पोलीस पथके तयार करण्यात आली आहेत. एका वरिष्ठ IPS अधिकाऱ्याने सांगितलं की हल्ल्याच्या नेमक्या कारणांचा शोध घेणे सुरू आहे. mumbai क्राईम ब्रांचही या घटनेचा सखोल तपास करत आहे. डॉक्टर नीरज उत्तमानी यांनी सांगितले की शस्त्रक्रियेनंतरच आणखी अपडेट सांगता येईल. सैफ अली खान सध्या डॉक्टरांच्या देखरेखीखाली असून त्यांच्या प्रकृतीविषयी अधिक माहिती लवकरच उपलब्ध होईल. या घटनेनंतर बॉलिवूड सेलिब्रिटींच्या सुरक्षा व्यवस्थेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. सैफ अली खानच्या घरात घडलेला हा प्रकार त्यांच्या चाहत्यांसाठी मोठा धक्का आहे. सैफ अली खानच्या चाहत्यांनी त्यांच्या लवकर बरे होण्यासाठी प्रार्थना सुरू केली आहे. Social मीडियावर त्यांच्या प्रकृतीबद्दल चिंता व्यक्त होत असून #सैफ अली खान हा हॅशटॅग ट्रेंडिंग आहे. mumbai पोलिसांनी या प्रकरणात आरोपीला लवकरात लवकर पकडण्यासाठी विशेष पथके तैनात केली आहेत. सध्या घरातील CCTV footage आणि इतर पुरावे गोळा करून तपास करण्यात येत आहे.